डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलित उद्धारक वा बहुजन उद्धारक नसून आंबेडकरवाद हाच राष्ट्रवाद होय, हा या चळवळीचा केंद्रबिंदू असावा, असे मत दीपक कदम, प्रमुख आंबेडकरवादी मिशन यांनी ॲडव्होकेट येवले यांच्या स्मरणार्थ आयोजित व्याख्यानमालेत बोलताना व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूर्ण चळवळ, संविधान सभेत कार्य व केंद्रीय मंत्री म्हणून योगदान, लिखाण यात प्राधान्याने राष्ट्रीय हित लक्षात घेतले गेले, असेही ते म्हणाले. स्वातंत्र्य, समता व बंधुत्व ह्या बुद्धांच्या तत्वावर प्रजासत्ताक भारत निर्मिती व्हावी व देशात सामाजिक लोकशाही व आर्थिक लोकशाही प्रस्थापित व्हावी, हे त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी राष्ट्रीय स्वरूपाची चळवळ ज्याचा केंद्रबिंदू आंबेडकरवाद असावा तरच भारत महासत्ता म्हणून उदयास येईल, असे परखड मत दीपक कदम, प्रमुख आंबेडकरवादी मिशन यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे उद्घाटक प्राचार्य कमलाताई गवई यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
बाबासाहेब आंबेडकर यांचे रिपब्लिकन योद्धे खासदार हरिहरराव सोनुले, स्वातंत्र्य सैनिक प्रभा नवीन पिढीला माहिती व्हावी. या ठिकाणी माझे बंधू ॲडव्होकेट मामा येवले हे 20/11/2018ला पॅरालिसिसचा अटॅक येऊन बेशुद्ध झालेले होते. मी मुंबईला होतो आणि नागराजला सांगून त्यांना ॲडमिट केलं. एका दवाखान्यात त्यांना पाहिलं मी दुसऱ्या दिवशी सकाळी आल्याबरोबर, तर काही सुधारणा नव्हती. मग मी ताबडतोब डॉक्टर चेंज केला आणि डॉक्टर धोंडेच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना शिफ्ट केलं. डॉक्टर धोंडे बंधूंनी सांगितलं की हे एकतर कोमामध्ये जातील आणि झाले नीट, इच्छाशक्ती जर जोरदार असेल तर लवकरच त्यातून बाहेर पडतील. ते एकच वाक्य ऐकून हे जे पुस्तक सरांनी लिहिलं त्याचं मुखपृष्ठ तयार होतच, त्याची प्रिंट काढली मी आणि दुपारी येऊन प्रिंट आम्ही दाखवली त्यांना. शुद्ध नव्हती, बोलता येत नव्हतं, तरी त्यांनी ते मलपृष्ठावर जे लेखकाचा फोटो असतो तो इशारा केला, तिथं गवई साहेबाचा टाक म्हणून सांगले. हे नको म्हणले, हे असं नको म्हणले. मग कोणाचा टाकायचा, गवई साहेबाचा टाकायचा का? हो म्हणले, तिथं गवई साहेबांचा टाक. मग ती प्रिंट काढून आणून दिली आणि 7 दिवसात त्यांचं ते सगळी बिमारी हे झाली आणि घरी परतले. तर एवढी दांडगी या पुस्तकामागची त्यांची इच्छा होती, चळवळ लोकांसमोर यावी अशी त्यांची इच्छा होती. ती चळवळ त्या पुस्तकातून मांडण्याचा सरांनी प्रयत्न केला. सध्याच्या राजकीय वातावरणात नवीन तरुणांना असे वाटते की 1956 ते 1980 पर्यंत चळवळच झाली नाही. त्यांना असं वाटते की बाळासाहेब आंबेडकर आणि कांशीराम यांच्या राजकीय क्षेत्रात आल्यापासूनच मागासवर्गीयांचा उद्धार झाला, पण ते त्यांच्या डोक्यावरील निळी पट्टी काढण्यासाठी ही व्याख्यानमाला चालू करण्याचा माझा उद्देश आहे.
35-40 वर्ष मी परिसंवादात बोलत आलेलो आहे आणि परिसंवादामध्ये जर बोलायचं झालं हंडोरे साहेब तर 12 ते 15 मिनिटामध्ये उरकावं लागतं, तसंच करावं लागेल. बाबासाहेब आंबेडकर ही भारताच्या प्रजासत्ताकाची फार सुंदर मांडणी दीपक कदमांनी आपल्या समोर ठेवलेली होती. माझा मार्ग थोडा त्यांनी प्रशस्त केला, मोकळा केला. डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिकन. बाबासाहेबांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन डिझॉल्व्ह करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशी जी घोषणा केली होती त्याचं कारण काय होतं, त्याची सुंदर मांडणी दीपक कदमांनी केली. आणि बाबासाहेब कधीपासून करत होते, त्यांनी ज्या तारखेचा हवाला दिला तेही फार महत्वाचं आहे. आता इथं अनायासे हंडोरे साहेब आहे.